नमस्कार, स्वागत आहे तुमचं गोदाई किचनमध्ये. तर आज आपण मस्त असा चमचमीत मसाले भात कसा करायचा ते बघूया. रेसिपी अगदी सोपी आहे, पटकन होणारी आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला मसाला, एक छोटासा मसाला करायचा आहे. तर त्यासाठी इकडे मी खडे मसाले घेतले, थोडेसे धने आहेत, लवंगा, दालचिनी, मसाला वेलची, साधी वेलची, दगडफूल, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही थोडं थोडं वापरा किंवा पावडर मसाला असेल तरी चालेल. इथे मी दोन तीन मोठे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. ह्या आता मोठ्या आहेत म्हणून मी तीन घेतल्या. तुमच्याकडे लहान नॉर्मल असेल तर एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि मिरची, हिरवी मिरची तिखटानुसार घ्या आणि वाटून घ्यायचं. आता इथे मी कांदा, तमालपत्र आणि कढीपत्ता एकत्रच घातलेला आहे. तेल घातलं दोन पळी आणि मी तेल वगैरे घालताना माझा व्हिडिओ स्किप झाला आणि कांदा परतून घेतला. छान कांदा परतून घ्यायचा, अगदी लालसर होसपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही. आणि आता हे वाटलेलं वाटण आहे. मी वाटताना जे व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला होता तर हे सगळं वाटून घेतलं होतं मी. आणि छान आता ह्याच्याबरोबर मसाल्याबरोबर आपण हे सगळं वाटून वाटण आहे ते छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत छान असं हे परतून घ्यायचं, मसाल्याचा कच्चा वास जाऊसपर्यंत, कारण आपण लसूण आणि मिरची कच्चंच घातलं होतं. आता एक दोन मोठे टोमॅटो, लाल असे लाल बुंद असे दोन टोमॅटो घेतले होते, बारीक चिरून घेतले, ते घातलेत. आणि आता टोमॅटो छान परतूसपर्यंत आपल्याला वाट बघायची. अगदी टोमॅटो हा एकदम नरम झाला पाहिजे असं आपण करून घ्यायचं आहे. थोडंसं परतायला वेळ लागतो कारण टोमॅटो थोडासा वेळ लागतो. टोमॅटो मिक्स इथे एक छोटीशी टीप सांगते, टोमॅटो चिरताना कधीही पाणी त्यातलं पिळून काढायचं आणि मग वापरायचे, म्हणजे पटकन शिजलं जातं टोमॅटो. आता इथे मी एक मोठी वाटी भरून वाटाणा घेतला. हा वाटाणा मी फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये सोलून ठेवते, अगदी वर्षभरासाठी टिकतो. अशा पद्धतीने मी ठेवून देते वाटाणा. तर एक मोठी वाटी भरून वाटाणा घेतला आणि ते तेलाबरोबर परतून घेतला. आता इथे कच्चेच शेंगदाणे घेतलेत एक मोठी वाटी भरून. तुम्ही थोडेसे भिजतही घालू शकता, पण मी वेळ माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी असंच वापरते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं तेलाबरोबर. आपण तिखटानुसार आपण हिरव्या मिरच्याही वापरल्यात, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला. इकडे मी काश्मीरी मिरची पावडर वापरते फक्त कलर येण्यासाठी. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर थोडंसं तिखट मिरची पावडर वापरली तरी चालेल. आता हा छान मसाला परतून झाला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असा कलर आला आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान मसाला करून घेतला मी. आता याच्यामध्ये हळद घालायची, एक चमचाभर हळद घातली, तेही छान परतून घेतलं.
गॅस अगदी मध्यम ठेवायचा आणि मसाला सगळा परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये एक दोन चमचे मोठे चमचे भरून दही घालते. दही तुम्हाला जर आवडत नसेल, नाही वापरलं तरी चालेल, पण धवा दह्याने ना खूप छान चव येते म्हणून मी दही वापरते. तुम्हाला नसेल वापरायचं, नाही वापरलं तरी चालेल. आता दही छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलाबरोबर, अगदी तेल सुटेपर्यंत, कारण आपण दह्यातलं पाणी काढलेलं नाही, तसंच वापरलेलं आहे. थोडंसं दह्यातलं पाणी आटूसपर्यंत मिक्स करून घ्यायचं. मस्त असा मसाला दिसतोय, तुम्ही बघू शकताय. हा मसाला अगदी असाही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर असाही खाऊ शकता. इतका छान असा मसाला होतो, खमंग असा वास येतोय. आता चवीपुरतं मीठ घालायचं. इथे मी जास्त करते, जास्त प्रमाणात करते म्हणून मीठ जास्त वापरलंय. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या, कारण इथे मी एक किलो तांदळाचा हा मसाले भात बनवते. माझ्याकडे किटी पार्टी आहे बिशीची, त्यामुळे दुपारच्या जेवणासाठी हे मी आठ ते दहा जणींसाठी हा मेनू ठेवला आहे. याच्याबरोबर मठ्ठाही केलेला आहे मी. छान बघा मस्त असं हे मसाला तयार झाला. आता एक अर्धा तास मी आधी हे तांदूळ भिजत ठेवले होते. आता तांदूळ कुठला वापरायचा, जो तुम्ही नेहमी वापरत असाल तो वापरला तरी चालेल. माझ्या हा नेहमीच्या वापरातला आहे बासमती तुकडा, तो वापरला आहे. एक किलो तांदूळ मी अर्धा तास आधी स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता, पाण्यामध्ये ठेवला होता, तो वापरते मी. छान हे परतून घ्यायचं मसाल्याबरोबर, भातही तांदूळही छान परतून घ्यायचा आणि मग आपल्याला पाणी घालायचं आहे. आता पाणी किती घालायचं, तर बा तांदूळ तुम्ही किती पत भिजवता त्याच्यावर आहे. एक अर्धा तास तुम्ही तांदूळ भिजवला तर एक वाटीला तीन वाटी पाणी घालायचं आहे, तांदूळ जसा असेल तुमचा त्याप्रमाणे. आणि हे उकळतं पाणी आहे, तर इथे माझे एक किलोमध्ये सात वाट्या पाणी झालं, हे तांदूळ झाले होते, त्याप्रमाणे मी इथं पाणी घालून घेतलं, बघू शकता. आणि पाणीसुद्धा उकळलेलंच घातलेलं आहे मी, थंड पाणी घातलं नाही. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि मोठ्या गॅसवर, आणि पुन्हा गॅस बारीक करायचा, झाकून ठेवायचा आणि भात छान असा मोकळा मोकळा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे बघा छान उकळी आली की झाकण ठेवायचं आणि झा गॅस एकदम मंद ठेवायचा. मंद गॅसवर एक अर्धा तास, अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तुमचा भात तयार होतो. मस्त असा भात, खमंग अशी फोडणी बसते आणि माझ्या किचनमध्ये खूप छान असा मस्त सुगंध सुटला आहे. आणि शिवाय माझ्याकडे ज्या महिला आल्या होत्या, माझ्याच बिल्डिंगमध्ये आम्ही सगळे एकत्र बिशी पार्टी करतो, तर त्यासाठी मी हा मसाले भात केला होता. खूप छान सगळ्यांनी खाल्ला आणि खूप मस्त झाला आहे, सगळ्यांनी सांगितलं. अशा प्रकारे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असा हा मसाले भात तयार झाला. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.